नमस्कार, मी नितेश बाळकृष्णजी कराळे, संचालक Phoenix Career Development Academy Wardha, bullet चालू घडामोडी या पुस्तकाचे लेखक, आपल्या सर्वांचे स्वागत करतो Phoenix Academy Wardha या आपल्या यूट्यूब चॅनल आणि फेसबुक पेजच्या लाईव्हवरून. बेपोट्यो लक्ष द्या, आपल्याले मोदी साहेबांनी सांगितलं छप्पन इंच शिना, पुरा शिना आतमध्ये गेला आता साहेबाचा, ची पटक नाही करून राहिले मोदीच्या विरोधात. आणि सध्या देशामध्ये जे परिस्थिती चालू आहे, इकडं पुलवामाचा हल्ला झाला आणि तिकडं डोनाल्ड ट्रम्पच्या गयात जाऊन भेटते. आता एवढे मोठे गयात भेटते, त्याच्या त्याच्या डोनाल्ड ट्रम्पच्या इलेक्शन प्रचाराला आपले बापूसाहेब गेलते. अगली बार ट्रम्प सरकार, अगली बार ट्रम्प सरकार, आणि ट्रम्प आपल्या उरावर बसून राहिला आता. बरं, ट्रम्प आला तेव्हापासून आपल्या देशाचे पुरे धिंदवडे काढून राहिला. या एकही त्याचं ओपिनियन भारताच्या फेवरनं नाही, इतकं हे चोट्ट बदमाश आहे. मग मले का म्हणायचं आहे, मोदी त्याच्या गयात जाऊ जाऊ भेटते, त्याची इच्छा नसन तरी जबरदस्तीनं गयात जाऊन भेटते. अरे कमीत कमी नाही गयात भेटले चालते, शेकॅन केली तरी चालन, पण मात्र भारताच्या हिताचे अमेरिकेनं निर्णय घेतले पाहिजे, अशी डिप्लोमॅटिक पॉलिसी राबवा. नसन होत तर पंतप्रधान पद सोडून द्या, तुमच्याकडून जमून नाही राहिलं तो भारताची वारंवार इज्जत काढून राहिला. आणि जर तुमच्यात खरंच राष्ट्रप्रेम मोदी शिल्लक असन आणि थोडीशी लाज शिल्लक असन तर त्यानं तुमच्यावर काय काय आरोप केले, तुमच्यावर म्हणजे आमच्या देशावर केले, तुम्ही या देशाचे पंतप्रधान आहे म्हणून मोदी साहेबांना पहिले या गोष्टीकडे लक्षात घ्यावं. भारतातून जो माल अमेरिकेत जाते त्याच्यावर प्रचंड आयात शुल्क वाढवलं, याचा अर्थ असा आहे का आपल्या भारतातला माल अमेरिकेत महाग होईल आणि आपल्या भारतातून अमेरिकेत जाणारा माल हा निर्यात होतो, त्याच्यातून आपल्याला परकीय चलन भेटते, डॉलरच्या तुलनेत पैसे, ते पैसे आपल्याला भेटणार नाही किंवा आपला विक्रा कमी होईल, भारतातून निर्यात कमी होईल, याच्यात लॉस भारताचा आहे. याने प्रतिउत्तर चिपटक आमचा बापूसाहेब बोलला नाही, मार इथं ठीक आहे, मार इथं गया भेटून राहिला आणि इथं एक शब्द याच्या विरोधात बोलायला तयार नाही. ठीक आहे, का खाल्लं त्याचं काम आहे. ठीक आहे, मग मले का म्हणायचं आहे, जर चायना त्यानं एकशे त्यानं जर एकशे तीस टक्के टेरिफ वाढवलं, आयात शुल्क वाढवलं, तर चायनानं त्याच्या विरोधात एकशे चार टक्के वाढवलं. ते तर सोडा, नायके फायके रिबॉक अडिदास हे सगळे अमेरिकेचे ब्रँड, ठीक आहे, तयार कुठं होते बूट, डायरेक्ट चायनात होते. चायनातल्या लोकांना त्या क्वालिटीचे बूट हजार न दीड हजार रुपयात विकणं चालू केले, पुरा गड्ड्यात दाबला अमेरिकेले. पू म्हणजे त्याच तेच ब्रँडचे बूट त्यानं त्याच्या देशात हजार न पाचशे रुपयात विकणं चालू केले. त्याले त्याची अवकात दाखवली, सीधे एका लाईनीत आले. गुपचाप गुपचाप म्हटलं मोदीनं चायनाहून, ठीक आहे, चायनातून येणारा जो माल आहे त्याच्यावर टेरिफ कमी केलं, समजलं का? हे असे डिप्लोमॅटिक पॉलिसी खेळा लागते. मग आता चायना करू शकते, मोदी काऊन नाही करू शकत, माझा प्रश्न आहे. ठीक आहे, आपण का त्याचा गु खाल्ला आहे का? आ ठीक आहे, आपली ताकद वेगळी आहे. जगातलं दुसऱ्या क्रमांकाचं नाही, पहिल्या क्रमांकाचं मार्केट आहे. बंद्या जगातल्या मल्टीनॅशनल कंपन्याला इथे येऊन माल विका लागन आणि तो माल अमेरिकेतल्या कंपन्याचा इथं विकणं, जर सरळ सांगितलं असतं, पार धमकी देऊन टाकली असती, जास्त करा तर तुमच्या मालावर आयात शुल्क आकारीन आणि तुमच्या देशातून ज्या कंपन्या आहेत त्याला लात मारून खेदीन, तर सरळ जागेवर आला असता ट्रॅम्प फॅम. चिल्लर आहे. आता सध्या भारत जगातलं मोठं मार्केट आहे, हे आपली ताकद आहे. हे मोदीले समजून नाही राहिले, यायले कोण डोके देते का माहीत. भारतातल्या लोकांले बेड्या घालून पाठवलं. आल्याबरोबर इलिगल जे लोक अमेरिकेत आले आहे, ज्या ज्या देशातले आले, तर भाऊ ठीक आहे, व्हेनेझुएला ना नावाच्या लहानशा छटाकभर देशानं ठीक आहे अमेरिकेचं यान वापस पाठव, अमेरिकेचं विमान वापस पाठवलं. तिथले व्हेनेझुएलाचे लोक घेऊन चाललो होतं अमेरिकेचं ठीक आहे विमान, तर त्याला वापस पाठवलं. आमच्या देशातल्या लोकांना आम्ही इज्जतीनं आणीन म्हणे. इवन नेपाळ छटाकभर देश आहे रे, छटाकभर आपल्यापासून पेट्रोल डिझेल ना आलू विकत घेते, अन्नधान्य आपण त्याला देतो. त्या देशातल्या लोकांले बी मान सन्मानानं पाठवलं आणि आपल्या देशातल्या लोकांले हातकड्या पाठवून पाठवलं अमेरिकन नेव्हीच्या विमानात. आता मले सांगा, इथं मोदीची इज्जत कवडीची तरी शिल्लक राहिली का? आ मोदीची शिल्लक राहिली का? ह्या देशाचा पंतप्रधान राहण्याच्या लायकीचा माणूस नाही आहे. ठीक आहे, मग तुम्ही म्हणता मोदीले बोलले, कराय मास्तर बोलते, आता बोलून नाही तर काय, ठीक आहे का वस्त्रा घेऊन, ठीक आहे जाऊ दे आता मोदी, ठीक आहे मोदी समोर भारताची इज्जत. आता तिथं डोनाल्ड ट्रम्प बोलून राहिला, मोदी इथं बसून, मोदीले इंग्लिश समजत नाही, ठीक आहे, मागं दोन ट्रान्सलेटर, त्या ट्रान्सलेटरकडे उचल्यासारखं पाहत जाते. मोदी डोनाल्ड ट्रम्प आपली इज्जत काढत आहे. अरे ज्याच्या प्रचाराला गेला तो तुमच्या समोर तुमच्या देशाची इज्जत काढत आहे. जराचं शिका त्या युक्रेनच्या पंतप्रधानाकडून. युक्रेनच्या पंतप्रधानानं त्याच्या व्हाईट हाऊसमध्ये जाऊन त्याला धमकी दिली, हे तू जे माझ्यासोबत ॲग्रीमेंट करत आहे हे नाही जमत म्हणे, चल भाग साल्या. ठीक आहे, याले म्हणते त्याच्या देशात जाऊन त्याले धमकी देऊन येणं, आणि आमचा तो इज्जत बी काढून राहिले भारताचा, तरी हे हिदीड हिदीड हसून राहिलं. ठीक आहे, बया टोंडे. ठीक आहे, आता लक्ष द्या. त्याच्यानंतर ठीक आहे, भारत पाक युद्धात तोंड मारलं. आता भारत पाकिस्तानचं युद्ध, पेहलगामचा पेहल पेहलगामवर ठीक आहे निर्दोष लोकांवर हल्ला केला. अरे ज्याचा कवडीचाही दोष नाही अशा लोकांना त्या आतंकवाद्यांनी मारलं. ते पहिले तर प्रश्न आहे, ते आतंकवादी आले कसे, येऊन मारून वापस कसे गेले? बरं गेले तर गेले, मग आपण अटॅक केला जबरदस्त. ठीक आहे, आता याचे बीजेपीचे काही ठीक आहे हरामखोर लोक आहे काही, ठीक आहे काही म्हणून राहिलो मी, आता त्याच्यातल्या काही लोकांना आता डेप्टी सीएम न एका बीजेपीच्या डायरेक्ट स्टेटमेंट केलं. का केलं? का भारताची सेना मोदीले नतमस्तक आहे, मोदीच्या पायात लोळते इंडियन आर्मी, असं केलं. अरे लाज वाटायला पाहिजे, या देशाच्या सेनेचा अभिमान या देशातल्या प्रत्येक भारतीय माणसाला आहे, आणि तुम्ही असे स्टेटमेंट करता. त्याच्यानंतर ठीक आहे त्या एका बीजेपीच्या ठीक आहे मंत्र्यानं का स्टेटमेंट दिलं एमपीच्या, का ठीक आहे आतंकवाद्याची बहीण आहे, आ सोफिया कुरेशी. आता ते इंडियन आर्मी मधली, ठीक आहे, त्याच्या पूर्वजापासून या देशाच्या सेवेसाठी त्यानं रक्त सांडवलं आणि आतंकवाद्याच्या बहिणीलेच आम्ही आतंकवाद्याले मारायला पाठवलं असं स्टेटमेंट करते. यायले पॅन्ट काढून, ठीक आहे, यायले बॉर्डरवर न्यायले पाहिजे ना, यायले उडून टाकायला पाहिजे बंदुकीनं साल्याले. ठीक आहे, इतके बदमाश आहे. याच्यावर चीपटक बोलायला तयार नाही पंतप्रधान. ठीक आहे, आणि भारत पाक युद्धात ह्या टोन मारते डोनाल्ड ट्रम्प. आणि डोनाल्ड ट्रम्प टोन मारून का म्हणते, पाकिस्तान भारताचं युद्ध चालू आणि त्याच्यात सीज फायरची घोषणा म्हणजे युद्धबंदी याच्यानंतर करणार नाही, हे डिक्लेअर केलं त्याचं ट्विट. ठीक आहे, डोनाल्ड ट्रम्पनं स्वतःच्या ट्विटर हँडलवरून केलं. आता सांगा, ठीक आहे, मग याले कोण टोन मारायला सांगितलं? अरे इंडिया इंदिरा गांधी होती, ठीक आहे, त्या ठीक आहे, निक्सनले ऐकली नाही राष्ट्राध्यक्षाला, चाल म्हणे भाग आम्ही आमच्या देशाचा, आम भारताची एवढी ताकद निर्माण झाली आहे का आम्ही आमचे प्रश्न कसे सोडवायचे पाहून घेईन, तू कोण होय बे साल्या मधात टोन मारणारा, सरळ धमकी देऊन टाकली ती. असे इंदिरा गांधी सारखे पंतप्रधान नाही भेटणार देशाले. ठीक आहे, आणि हे ठीक आहे तिसरा माणूस भारतानं बी डिक्लेअर नाही केलं, तिसरा माणूस डिक्लेअर करत आहे. भाई पाकव्याप्त काश्मीर दाबाचा चांगला चान्स होता, मोदींनी सोडून टाकला. ठीक आहे, यानं टोन मारलं मधात. आता त्याच्यानंतर स्वतः मग म्हणते भारत पाकले, डोनाल्ड ट्रम्प म्हणते भारत पाकले, हा पत्रकार परिषदेत म्हणते मी धमकी दिली म्हणते का तुमच्यासोबत व्यापार करणार नाही. याची का लायकी आहे बे डोनाल्ड ट्रम्पची, भारतासोबत व्यापार करणार नाही. ठीक आहे, यानं बंदी बी केली, यानं ठीक आहे अटल बिहारी वाजपेयी यांनी अणुबॉम्बची चाचणी केली होती तेव्हा आपल्यावर बॅन आणला होता, सहा महिन्यात बॅन उठवा लागला. अमेरिकेच्या मल्टीनॅशनल कंपन्यांना दबाव आणला अमेरिकेच्या पंतप्रधानावर, आपलं लॉस होऊन राहिला, तुला इलेक्शनले पैसे पाहिजे का नाही फुकटे साल्या, नसन पाहिजे तर तो बॅन उठवू नको, पाहिजे असेल तर बॅन उठव लवकर. लगेच भारतावर सहा महिन्यात बॅन उठवला. मग ठीक आहे, हे डोकं तर पाहिजे ना, जुना इतिहास माहित पाहिजे, शिकले सवरले लोकांना माहित राहील, बयाडायले का समजन. ठीक आहे, मग म्हणते इज्जत काढली. मग त्याच्यानंतर आता ऍपलच्या सीईओ सोबत एक मीटिंग होती त्याची, त्या सीईओ मध्ये डोनाल्ड ट्रम्प का म्हणते तू भारतामध्ये जो ऍपल निर्माण करायचा, ठीक आहे, कारखाना टाकत आहे, कंपनी टाकत आहे, ती टाकू नको, ढोबर बंद करतोय. आता ऍपल कंपनी अमेरिकेची, सगळे ऍपल तयार होते चायनात. आता चायना नंतर दुसरा प्रोडक्शन प्लॅन टाकून राहिले होते भारतात. भारतातल्या लाखो कोट्याले रोजगार भेटला असता तिथं. या दोन देशात टाकते काऊन, तर इथं रोजगार स्वस्त आहे, अमेरिकेत रोजगार महाग आहे. आता ठीक आहे, जो सीईओ आहे ऍपलचा टिम कुक, ठीक आहे, यानं भारतात प्लॅन टाकायचा निर्णय घेतला, त्याने म्हणते तू भारतात प्लॅन नको टाकू, टाकायचा आहे तर अमेरिकेत टाक. आता तो सरळ सरळ भारतातला रोजगार घेऊन जाणार आहे. ठीक आहे, आणि याच्यावर बी देशाचा पंतप्रधान कवडीचा क बोलायला तयार नाही. अबे काही तर बोला म्हणा, काही तर ठीक आहे, काही तर आम्हाला न्याय द्या. ठीक आहे, देशाचा पंतप्रधान फक्त मन की बात, एक पत्रकार परिषद नाही घेत. पत्रकार परिषद बाहेर देशात घेते तर थोडी चिडीत चूप. हा, त्या बाहेर देशातल्या अमेरिकेतल्या पत्रकार परिषदेत ठीक आहे अदानी बद्दल प्रश्न विचारला, का म्हणे पठ्ठा, ठीक आहे, अदानी बद्दल प्रश्न विचारला तर का म्हणे का आम्ही खाजगी लोकांच्या उद्योगावर बोलत नाही. अरे का इकून, अरे भाऊ तुम्ही कोणासाठी काम करताय सांगा ना. पाकिस्तान सोबतचं सीज फायर अदानीसाठी थांबवलं, कारण अदानीची वीज पाकिस्तानले जाते आणि युद्ध झालं असतं तर ते सगळे अग्रीमेंट बंद झाले असते आणि नुकसान झालं असतं अदानीचं. ठीक आहे, अदानी कोण होय मग? नरेंद्र मोदीचा जवाई होय का? हा, आणि ह्या कोण होय? डोनाल्ड ट्रम्प, ज्याच्या तुम्ही प्रचाराला जाता तोच उलट आपल्याला धमक्या देते. हा, तिथं जाऊन भारतीय लोकांना सांगते, ठीक आहे, येणार राहिले. हा, नॉन रेसिडेन्शियल इंडियन जे अमेरिकेत आहे त्याला सांगते का अगली बार ट्रम्प सरकार. गेला प्रचाराले, ठीक आहे, डोनाल्ड ट्रम्प मागच्या वेळेस पडला. ठीक आहे, आता का म्हणणार आहे? ठीक आहे, पनोतीस आहे तो. ठीक आहे, म्हणून हे समजून घ्या का डोनाल्ड ट्रम्प आपल्याला बोलूनच बोलून राहिला, ह्या तोंड बी नाही उघडून राहिला. माया मतानं देशाच्या पंतप्रधानांना सरळ धमक्या द्यायला पाहिजे अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षाला, अवकातीत राहून बोलत जा, नाहीतर ठीक आहे तू या खालतं फटाके लावून जास्त करशील तर जशाच तसं उत्तर दिलं पाहिजे. भारत ह्या एकोणीसशे बावन्नचा आणि एकोणीसशे बासष्टचा नाही आहे, आताची परिस्थिती बदललेली आहे. अमेरिकेला टीट फॉर टॅट मध्ये उत्तर द्यायला पाहिजे असं माय म्हणणं आहे. तुमचं काय म्हणणं आहे खालतं कमेंटमध्ये सांगा. ठीक आहे, ह्या डोनाल्ड ट्रम्पले भ्यायची गरज नाही, अमेरिकेसारख्या देशाले धवस आतापासून देणं चालू करा लागन, नाही तर यायनं हाफचड्डी घालून पुन्हा जिकडे फिरायचं आहे तिकडे फिरा. देशाच्या पंतप्रधान पदावर राहू नये जर तुमच्याकडून अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षाले उत्तर देता येत नसल तर. तुमचं काय मत आहे कमेंटमध्ये सांगा. माझ्या देशाची इज्जत चालली म्हणून मी बोलून राहिलो, ठीक आहे, माझ्या देशाची इज्जत चालली म्हणून मी बोलून राहिलो. तुम्हालाही तुमच्या देशावर प्रेम असन आणि थोडीशी इज्जत राखून असन तर खालतं कमेंट्समध्ये मी बरोबर बोललो का चुकीचं बोललो हे सांगा. आतापर्यंत इथंच थांबतो. व्हिडिओ कसा वाटला सांगा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. इन्कलाब जिंदाबाद.